ठाकरेंसोबत युती तुटल्यानंतर वंचित बहुजन आघाडीने आक्रमक पवित्रा घेतलाय. सोशल मीडिया अकाउंट एक्सवर पोस्ट शेअर करत राऊतांना शिंगावर घेतलंय. अकोल्यातून प्रकाश आंबेडकरांविरोधात उमेदवार देण्याचा कट रचला जातोय असा थेट सवालच प्रकाश आंबेडकरांनी केलाय. नेमकं प्रकरण काय, सविस्तर जाणून घेऊया. आता शिवसेना ठाकरे गटासोबत युती राहिली नाहीये असा निर्णय प्रकाश आंबेडकरांनी घेत स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलाय. वंचितने 8 उमेदवारही घोषित केलेत. वंचितने उमेदवार जाहीर करणे हे संविधानाचं दुर्दैव असल्याचं म्हणत राऊतांनी खंत व्यक्त केली. शिवसेना ठाकरे गटाने 4 जागांचा प्रस्ताव वंचितला दिला होता, मात्र राऊत खोटं बोलतायत असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. आंबेडकर आणि राऊतांच्या शाब्दिक चकमकीनंतर आता राऊतांविरोधात पोस्ट करत आंबेडकरांनी गंभीर आरोप केलेत. आपले विचार एकसारखे असतील तर बैठकीला बोलवत का नाहीत? 6 मार्चच्या बैठकीनंतर आमच्या कुठल्याही प्रतिनिधीला बोलावलं नाहीये. आजही वंचितला निमंत्रित केल्याशिवाय तुम्ही बैठक घेतायत. सहकारी असूनही पाठीत खंजीर खुपसतायत. सिल्वर ओकवर झालेल्या बैठकीत तुम्ही काय भूमिका घेतली हे माहिती आहे. आमच्या विरोधात तुम्ही अकोल्यात उमेदवार देणार म्हणाला होतात. हे कसं नातं बनवताय तुम्ही? एकीकडे युती केल्याचं भासवता, दुसरीकडे आम्हाला पाडण्याचा कट रचता. हे तुमचे विचार आहेत का? अशी परखड भूमिका घेत आंबेडकरांनी राऊतांना धारेवर धरलंय. आता राऊतांचं यावर काय उत्तर येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.